एक्सप्रेसच्या बिंदास बोल बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद तालुक्यात अधिकाऱ्यांचं चाललं तरी काय? गट शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याची वेळ का आली? अण्णा हजारे यांनी उपोषण करून माहितीसारखा अधिकार जनसामान्य लोकांच्या समोर आणला आणि त्याचाच अवहेलना हे अधिकारी करतात. कोणतीही माहिती मागितली तर ती पत्रकारांना मिळत नाही आणि शेवटी महिला पत्रकारांना माहितीसाठी अक्षरशः उपोषणाला बसावं लागतं. काय आहे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया या महिला पत्रकाराकडून.
नमस्कार, मी पत्रकार मनीषा मगरे. मी जाफराबाद तालुक्यामध्ये एक मुख्यालयांची माहिती घेण्यासाठी एक अर्ज वगैरे दिलेले होते बघा, पण सगळ्या शिक्षकांनी मला चुकीची आणि खोटी माहिती दिली. त्या संदर्भामध्ये मी उपोषणाला बसलेली आहे इथे. आणि एक पत्रकाराची दिशाभूल करताय म्हटल्याच्या नंतर सर्वसामान्याची किती हाल असेल. मी सकाळपासून इथं बसलेली आहे आणि जे शिंदे साहेब आहेत ते स्वतः इथून बघून ते मला एक शब्दही बोलले नाही, ते निघून गेले.
कधी बसले? कधी सकाळपासून बसले?
मी सकाळी 12 वाजेपासून बसलेले आहे.
आता आपल्याला अपेक्षा काय?
अपेक्षा काही नाही माझी, मला जी फक्त मला जे मुख्यालय राहतात त्या शिक्षकांनी खरी माहिती द्यावी.
एक पत्रकार असून तुम्ही बसलेले उपोषण.
एक पत्रकार असून सुद्धा एक सर्वसामान्य व्यक्तीला किती त्रास होत असेल. मी एक पत्रकार असून मला सुद्धा स्वतः उपोषणाला बसावं लागलं इथे. मग सर्वसामान्याची किती परेशानी असेल.
आपल्याला कार्यालयाकडून काय माहिती पाहिजे होती?
माहिती मला मुख्यालयाला राहावं शिक्षकांनी आणि जे राहतात त्यांनी मला खरी माहिती द्यावी, ते तिथे राहतात की नाही. आणि पूर्णपणे मला चुकीची माहिती दिलेली आहे. जेवढ्या शिक्षकांनी दिलेली आहे ती चुकीची माहिती दिलेली आहे. कुठलंही त्याच्यावरती काही नाही, घर नंबर नाही, काही नाही, काही नाही त्याच्यावर.
जर ही माहिती तुम्ही उपोषणाला बसले याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे असं काय वाटतं?
हो, व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला. एक पत्रकाराची दिशाभूल केलेली आहे त्यांनी.
काय नाव आपलं?
मी पत्रकार मनीषा मगरे राजे. मी सकाळपासून इथं उपोषणाला बसले ते मुख्यालय माहिती मागण्यासाठी, बट त्यांनी काय सकाळपासून काही आलेले नव्हते, पण आत्ता इथले काही पदाधिकारी वगैरे इथं येऊन माझ्याशी चर्चा वगैरे केली. चर्चा वगैरे केल्याच्या नंतर त्यांनी BDO साहेबांना वगैरे फोन वगैरे केले. त्यांनी मला एक पत्र दिलं, एक 20 दिवसाचं अल्टिमेटम दिलेलं आहे मला. आणि ॲडव्होकेट डिगे साहेबांनी मला एक पाणी वगैरे देऊन माझं उपोषण सोडलेलं आहे आणि एक पत्र दिलेलं आहे.
20 दिवस तुम्ही आता थांबणार समजा?
हो, 20 दिवस मी थांबणार आहे. आणि 20 दिवसात मला जर खरी माहिती नाही दिली तर मी पुन्हा लोकशाही मार्गाने मी माझा लढा लढणार आहे.